नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या your skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे, खूप शेतकऱ्यांची नुकसान भरपाई जमा होत नाही, तर त्यांना काही लोकांना शेतकऱ्यांना माहीतसुद्धा नाही की आधार प्रमाणीकरण काय आहे, ते कसे करावं लागते, कुठून करावं लागते, याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहे. त्यासोबतच ज्यांचे अकाउंट नंबर चुकले असेल किंवा आधार नंबर चुकला असेल किंवा इतरस्त काही माहिती चुकली असेल तर ती कशी दुरुस्त करायची आणि कुठून दुरुस्त करायची हे सुद्धा आपण आज ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहे. तर सर्वात आधी मी तुम्हाला सांगून देतो की ज्यांचे आधार नंबर किंवा अकाउंट नंबर किंवा I F C code जर चुकला असेल तर तुम्हाला तुमच्या जे पण तहसील ऑफिस असेल, सर्वात आधी तुम्हाला जे पण चुकले असेल त्याची KYC करून तो कागद घेऊन तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि तिथून तुम्हाला ते दुरुस्त करायचं आहे. दुरुस्त करून आल्यानंतर पुन्हा तुम्हाला नो ग्रीव्हन्सची ही KYC करायची आहे. तर नो ग्रीव्हन्सची KYC काय आहे आणि चुकीची KYC काय आहे हे आपण समोर पाहणार आहे. तर लक्षात द्या, ज्यांना पण याच्यामध्ये करेक्शन करायचं असेल आणि कोणी पण महाई सेवा व्ही एल ईच्या याच्यावर राहू नका, कारण तुम्हाला स्वतः तो नंबर चेक करायचा आहे. तुम्हाला नंबर स्वतः तुमचा account number, I F C code, खास करून तुमचा I F C code आणि अकाउंट नंबर हा चुकायला नको. जर हा जर चुकला तर तुमचे अकाउंट हे चुकीच्या किंवा दुसऱ्याच्याच कोणाच्या तरी अकाउंटलाच जातील. तर त्यामुळे शेतकऱ्यांना KYC करताना स्वतः त्यांच्या स्क्रीनवर बघायचं आहे की तुमचा अकाउंट नंबर व्यवस्थित आहे किंवा नाही. त्यानंतर तुमचा जो I F C code आहे तो I F C code तुमच्याच बँकेचा आहे किंवा नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला ही संपूर्ण पाहून घ्यायचं आहे आणि महाई सेवामध्ये गेल्यानंतर ती KYC कशा प्रकारे केली जाते हे सुद्धा आपण समोर पाहणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि असेच C S C, महाई सेवा आणि शेतकऱ्या रिलेटेड ज्या काही योजना असतात त्याच्या योजनेची माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला क्रोम ब्राउझर घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तीन डॉटवर क्लिक करून न्यू इन्क्लूड विंडोज यावर क्लिक करून इथे तुम्हाला हा ब्लॅक कलरचा विंडोज ओपन करायचा आहे. ब्लॅक कलरचा विंडोज ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला महा ऑनलाईन सर्च करायचा आहे. तर इथे तुम्हाला तुमचं महा ऑनलाईन जे पण असेल ते तुम्हाला सर्च करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे लिंक असेल तर तुम्ही डायरेक्टली इथे कॉपीसुद्धा करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे महा ऑनलाईन सर्च केल्यानंतर इंटर करायचं आहे. तर मी इथे महा ऑनलाईन, त्यानंतर ही वेबसाईट मिळेल, ही फर्स्ट वेबसाईट तुम्हाला इथे ओपन करायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा युजर I D आणि पासवर्ड टाकायचा आहे. ही फक्त व्ही एल ईकडे असते, लक्षात द्या. इथे तुम्ही तुमच्या घरून KYC करू शकत नाही, तुम्हाला तुमच्या महाई सेवा केंद्रावरच जावं लागेल. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तिथे तुम्ही खाली स्क्रोल डाऊन करून बघू शकता. इथे तुम्हाला आधार प्रमाणीकरण हा ऑप्शन मिळेल. तिथे आधार प्रमाणीकरण हा ऑप्शन आहे, यावर क्लिक केल्यानंतर हा ऑप्शन ओपन होत नाही. तर मी इथे दोन ते तीनदा क्लिक करत आहे पण हा ऑप्शन ओपन होत नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हा जो सर्च बार आहे या सर्च बारमध्ये तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट किंवा कास्ट सर्टिफिकेट, तर एक पण कोणतं पण तुम्हाला इथे सर्च करायचं आहे. मी इथे इन्कम सर्टिफिकेट सर्च करणार आहे. तर इन्कम तुम्हाला इथे अशा प्रकारे सर्च करायचं आहे. त्यानंतर इन्कमवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे कागदपत्रे आवश्यक हा ऑप्शन पाहायला मिळेल, तर इथे तुम्हाला हे असंच राहू द्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा जो आपला मेनू टॅब आहे त्यावर जाऊन इथे आधार प्रमाणीकरण यावर क्लिक करून इथे तुम्हाला तुमचा ऑप्शन हा ओपन होऊन जाईल. त्यानंतर नैसर्गिक आपत्ती शेतकरी नुकसान भरपाई यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे तुम्हाला तुमचा VK नंबर टाकायचा आहे. तर शेतकऱ्यांचा जो पण VK नंबर असतो तो VK नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. मी इथे शेतकऱ्याचा VK नंबर हा टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुमचा हा VK नंबर असतो. VK नंबर तुम्हाला तुमच्या तलाठी कार्यालयातून मिळेल, तर तो तुम्हाला तुमच्या तलाठी कार्यालयातून आणायचा आहे आणि तो घेऊन तुम्हाला तुमच्या महाई सेवा केंद्रामध्ये जायचा आहे. तर मी ते शेतकऱ्याचा जो VK नंबर आहे तो जर तुमच्याकडे तलाठी देत नसेल तर ग्रामसेवककडे सुद्धा असतो किंवा तला तुमच्या तहसीलमध्ये सुद्धा असतो, पण शक्यतोवर तुमच्या तलाठी कार्यालयामधून तो मिळेल, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर सर्च या बटनवर क्लिक करायचं आहे. सर्च या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचं संपूर्ण नाव दिसेल, जसं तुमच्या आधार कार्डवर आहे तसं. त्यानंतर तुमचा सर्वे नंबर दिसेल, त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर. तर अकाउंट नंबर व्यवस्थितरित्या तुम्हाला इथे चेक करायचा आहे. तर अकाउंट नंबर आणि I F C code, त्यानंतर तुमचा सर्वे नंबर, तुमचं नाव व्यवस्थितरित्या असेल तर तुम्हाला नो ग्रीव्हन्स जो वरचा ऑप्शन आहे तो त्यावर क्लिक करायचा आहे. जर त्यामध्ये जर काही चुकी असेल किंवा काही असेल तर तुम्हाला इथे काय करायचं आहे, हे जे दोन नंबरचा ऑप्शन आहे तिथे जर तुम्हाला जर तुमचं डिटेल्स ॲग्रिकल्चर म्हणजे सर्वे नंबर वगैरे चुकला असेल तर दोन नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर जर तुमचं आधारचं स्पेले आधार नंबर चुकला असेल किंवा आधारवरचे नाव जर चुकले असेल तर त्यासाठी तुम्हाला इथे दोन नंबरचा ऑप्शन दिलेला आहे. तर इथे नो ग्रीव्हन्स यावर क्लिक करायचं आहे. नो ग्रीव्हन्स यावर क्लिक केल्यानंतर इथे आधार ई KYC यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे इथे क्लिक करायचं नाही आहे, इथे तुम्हाला आधार ई KYC यावर क्लिक करायचं आहे. तर इथे पुन्हा आपण एकदा बघून घेऊया कशा प्रकारे करायचं आहे. हा नंबर तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर पुन्हा इथे आधार प्रमाणीकरण यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर नैसर्गिक आपत्ती शेत नुकसान भरपाई यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे इथे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे तुम्हाला जो पण आपला आता VK नंबर आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे आणि सर्च करायचा आहे. सर्च केल्यानंतर account number, I F C code, survey number व्यवस्थित त्या चेक करून घ्यायचा आहे. जर व्यवस्थित असेल तरच नो ग्रीव्हन्सवर क्लिक करायचं आहे, नाहीतर इथे स्टेप बाय स्टेप सर्व ऑप्शन दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आधार ई KYC यावर क्लिक करायचं आहे आणि इथे I agree करायचं आहे. I agree केल्यानंतर तुम्हाला ओ टी पीद्वारे करायचा आहे किंवा बायोमेट्रिकद्वारे तुम्ही इथे ओ टी पी करणार आहे. त्यानंतर सेंड ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. सेंड ओ टी पी यावर क्लिक केल्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी आलेला आहे, पण लक्षात द्या ओ टी पीद्वारे करण्याकरता तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे जरुरी आहे, तरच तुमची आधार KYC ही ओ टी पीद्वारे येईल, नाहीतर मग तुम्हाला जो मंत्राचा डिव्हाइस आहे फिंगरप्रिंट डिव्हाइस हा लागेल. तर इथे मी ओ टी पीद्वारे करून घेणार आहे. ओ टी पीद्वारे केल्यानंतर माझ्या कस्टमरला ओ टी पी आलेला आहे, मी इथे ओ टी पी टाकून घेत आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता जी तारीख आहे इथे दाखवत आहे, या तारीख तुम्ही बघू शकता की आता दोन दिवसाच्या आधीचा व्हिडिओ आहे, तो तुम्हाला इथे व्यवस्थितरित्या साईट चालत आहे. खूप जणांचे कमेंट्स येत आहे की सर व्यवस्थितरित्या चालत नाही आहे, आम्हाला ओ टी पी येत नाही किंवा आमचे फिंगरप्रिंट डिव्हाइस हा चालू होत नाही. तर मी इथे तुम्हाला लाईव्ह दाखवून देत आहे. तर इथे ओ टी पी आलेला आहे. कस्टमर इथे लाईव्ह अवेलेबल नसल्यामुळे इथे मी थोडा त्यांना वेळ लागत आहे ओ टी पी सांगायला. तर मी इथे ओ टी पी सांगून घेणार आहे. तर इथे तुम्हाला ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. एकदा व्यवस्थितरित्या संपूर्ण डिटेल्स ही चेक करून घ्यायची आहे. चेक केल्यानंतर इथे तुम्हाला ओ टी पी आलेला असेल तर ओ टी पी टाकायचा आहे. तर इथे ओ टी पी मी टाकून घेत आहे. ओ टी पी टाकल्यानंतर अशा प्रकारे ओ टी पी टाकायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाईड ओ टी पी यावर क्लिक करायचं आहे. तर मी इथे व्हेरीफाईड ओ टी पी यावर क्लिक करणार आहे. Verified O T P click केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे तुमची आधार प्रमाणीकरण हे सक्सेसफुली झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथे आधार प्रमाणीकरण हे आलेलं आहे. तर अशा प्रकारे ही प्रिंट तुम्हाला कस्टमरला द्यायची आहे आणि अशा प्रकारे हे आधार KYC ही करायची आहे. तर खूप जणांना वाटत असेल की खूप वेळ तुम्ही घेतला सर, तर मी पुन्हासुद्धा एक KYC आणखी माझ्याकडे आहे, ती लाईव्हमध्ये दाखवत आहे विदाऊट क्रॉप किंवा कट न करता. तर तुम्हाला इथे पुन्हा ही KYC प्रिंट करून घेणार आहे. प्रिंट घेतल्यानंतर पुन्हा आपण एक KYC बघून घेऊया ओ टी पीद्वारे. एका क्लिकमध्ये तुम्हाला ओ टी पी येत आहे, तर त्यामुळे काही पण प्रॉब्लेम येत नाही आहे. जर काही प्रॉब्लेम असेल तर तो तुमचा पर्सनली तुमच्या कॉम्प्युटरचा प्रॉब्लेम असू शकतो, त्यामुळे व्यवस्थितरित्या चेक करूनच तुम्हाला ही KYC करायची आहे. तर इथे आधार प्रमाणीकरण हे अशा प्रकारे तुम्हाला हे करायचं आहे. तर पुन्हा आपण एक आधार प्रमाणीकरण लगेचच पाहून घेऊया. तर इथे पुन्हा मला एक आधार प्रमाणीकरण करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा बॅक येऊन घ्यायचं आहे. बॅक आल्यानंतर पुन्हा आधार प्रमाणीकरण यावर क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला आधार प्रमाणीकरण हा ऑप्शन दिसेल. त्यानंतर नैसर्गिक आपत्ती शेत नुकसान भरपाई यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर हा VK नंबर तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे तोच VK नंबर टाकून घेत आहे, कारण एकाच घरची KYC आहे. त्यानंतर त्यांचा फक्त एक नंबर जो लास्टचा डिजिट आहे ते दोन डिजिट फक्त चेंज करायचे आहे. तर मी इथे ते दोन डिजिट जे आहे ते चेंज करून घेत आहे. तर अशा प्रकारे चेंज करायचं आहे. त्यानंतर सर्च या बटनवर क्लिक करून घेणार आहे. सर्च या बटनवर क्लिक केल्यानंतर इथे कस्टमरचे, तर यामध्ये विदाऊट कट न करता हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, त्यामुळे थोडा टाईम लागू शकतो. तर खूप जणांचे कमेंट्स आहे की तुम्ही चुकीचे व्हिडिओ बनवताय, ओ टी पी येत नाही किंवा बायोमेट्रिक डिव्हाइस हा लागत नाही. तर इथे लाईव्ह मी तुम्हाला, तुम्ही इथे टायमिंग बघू शकता, डेटसुद्धा बघू शकता. तर इथे तुम्हाला डेट आणि टायमिंग लाईव्ह चालवले आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे अकाउंट नंबर व्यवस्थित आम्ही चेक करून घेत आहे, कारण अकाउंट नंबर जर हा, हा चुकला तर कस्टमरचे खूप सारे नुकसान होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला इथे अमाऊंटसुद्धा शेतकऱ्यांचा दाखवत असतो, तर तो अमाऊंटसुद्धा तुम्हाला सांगायचा आहे किंवा त्यांची जे प्रिंट आहे त्या प्रिंटवर लिहून दे द्यायचा आहे, कारण त्यावर तो अमाऊंट येत नसतो. त्यामुळे तुम्हाला तो अमाऊंट पेनाने लिहून द्यायचा आहे. त्यानंतर नो ग्रीव्हन्सवर क्लिक करायचं, जर व्यवस्थित असेल तर, त्यानंतर आधार ई KYC यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर I agree करायचा आहे. I agree केल्यानंतर पुन्हा ओ टी पीवर क्लिक करायचा आहे. ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेंड ओ टी पी यावर क्लिक करायला विसरायचं नाही. त्यानंतर ओके करायचं आहे. काही लोक सेंड ओ टी पी करत नाही आणि डायरेक्टली I agree करतात आणि ओ टी पी येत नाही येत नाही असा प्रॉब्लेम सांगत आहे. तर सेंड ओ टी पी करा केल्याशिवाय तुम्हाला ओ टी पी येणार नाही. तर मी एकाच क्लिकमध्ये माझा ओ टी पी गेलेला आहे. मी पुन्हा तुम्हाला इथे ओ टी पी पुन्हा सेंड करणार नाही, कारण एकाच क्लिकमध्ये ओ टी पी जात असतो, पुन्हा पुन्हा क्लिक करायची गरज नाही. आधी हा प्रॉब्लेम होता की एका क्लिकमध्ये जात नव्हता, पण आता तो सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे ओ टी पी गेलेला आहे. ओ टी पी टाकल्यानंतर इथे ओ टी पी टाकून घ्यायचा. कस्टमरचा जो पण आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक ओ टी पी गेलेला आहे, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर विदाऊट कट न करता हा आपण व्हिडिओ थोडा लांब होत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ओ टी पी इथे टाकून घेत आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तर अशा प्रकारे तुम्हाला हा ओ टी पी टाकायचा आहे. मी हा व्हिडिओ कटसुद्धा करू शकलो असतो, पण खूप जणांचे कमेंट्स आलेले आहे की तुम्ही कट करून व्हिडिओ जो जुने व्हिडिओ आहे ते त्यामध्ये ॲड करतात आणि ते दाखवत असतात. तर त्यामुळे मी ह्या व्हिडिओ कट न करता डायरेक्टली बनवत आहे. तुम्ही इथे टायमिंग लाईव्हसुद्धा पाहू शकता. याच्यामध्ये काही पण टायमिंग आपण चेंजेस केलेला नाही आहे किंवा जुना व्हिडिओ यामध्ये ॲड केलेला नाही. त्यानंतर व्हेरीफाईड यावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाईड यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचा आधार प्रमाणीकरण हे होणार आहे. तर इथे आधार प्रमाणीकरण करण्याकरता तुमचा नेटवर्क थोडं स्लो असल्यामुळे टाईम लागू शकतो. त्यानंतर बघू शकता तुम्ही तुमचे आधार प्रमाणीकरण हे झालेलं आहे. इथे डेटसुद्धा आलेली आहे, कधी झालेली आहे आणि टायमिंगसुद्धा आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे आधार प्रमाणीकरण करायचं आहे. ही प्रिंट कस्टमरला द्यायची आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला शेतकऱ्याचे आधार प्रमाणीकरण हे कंप्लीट करायचे आहे. आणि असेच C S C माई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.